लाडके जनसामान्यांचे नेते आपले उदयजी सामंतजी, परमादरणीय विकासजी आमटे, मला कल्पना आहे नानांना नानासाहेब म्हटलेलं आवडत नाही, पण तरीसुद्धा आदरणीय नानासाहेब पाटेकर, आदरणीय व्यासपीठ, आपण सर्वे रत्नागिरीकर आणि बंधू भगिनींनो, माझ्या आयुष्यातला एक फार महत्त्वाचा दिवस आहे, भाग्याचा दिवस आहे. पहिलं म्हणजे मी आज रत्नागिरीत आलो आहे. आम्ही वाटेतच बोलत होतो येताना, मी आणि नाना, की रत्नागिरी हे कॅलिफोर्नियाहून सुद्धा सुंदर आहे. आणि आपण जसं म्हणालात तसं निसर्गाची श्रीमंती, आध्यात्मिक श्रीमंती, सांस्कृतिक श्रीमंती, मनाची श्रीमंती, सर्वात मुख्य म्हणजे मनाची श्रीमंती, ही सर्व आहे आपल्याकडे. आणि त्यामुळे रत्नागिरीचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि हे उज्ज्वल आहे सिद्ध होतं आपल्यासारखे नेते, आपल्यासारखे नेते जोपर्यंत आहेत. ज्याच्यामध्ये मला तुमच्यात खास असं दिसलं की केवळ विचारांचं नेतृत्व आपण करत नाही तर कृतीचं नेतृत्व करता, हे फार महत्त्वाचं आहे. आचार आणि विचार हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात आणि हे आपण पाहिलं, आणि ही जी पुस्तिका ही फार महत्त्वाची आहे माझ्या मते. मी ती वाचायला सुरुवात केली आहे आणि मी त्यातली ओळणओळ वाचणार आहे. त्यात एक दोन गोष्टी मला खास सांगाव्याशा वाटतात. हेही सांगावंसं वाटतं की उद्या जे आपला फोन आला मी लगेच हो म्हटलं, पण त्यामध्ये अडचण काय होती मी सांगतो. आज बरोबर 2 वाजता म्हणजे 30 मिनिटांनी मुंबईमध्ये एक आंतरराष्ट्रीय परिषद आहे, ज्याचं मी ओपनिंग, ज्याला ओपनिंग कीनोट ॲड्रेस म्हणतो, तो मला द्यायचा आहे. आणि मी कबूल केलं होतं त्यांना की मी मुंबईत येतो, पण तुम्हाला मी शब्द दिला आणि मी म्हटलं नाही, मी इथे येणार. आणि त्यांना सांगितलं की मी तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सने ॲड्रेस करणार आहे. हे माझ्यासाठी तुमच्याविषयी किती प्रेम, किती आदर आहे हे मला सांगता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जास्त परिचय झाला जेव्हा आपण मला फोन केला, मला अजून आठवतं त्या समितीचा अध्यक्ष व्हा म्हणून, आणि त्याचा जो NEP 2020 म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 हा जो अहवाल निर्माण झाला, आपण अगदी बरोबर म्हणालात, पण त्याच्यामध्ये तुमचा मोठा भाग होता, कारण तुम्ही सतत मला प्रोत्साहन दिलं, तुम्ही सतत म्हणाल मला तुम्ही मार्ग दाखवा, तुम्ही दिशा दाखवा, तुम्ही वेग दाखवा आणि आम्ही तो पुढे नेऊ. आणि तो संबंध रिपोर्ट ज्याच्यामध्ये तुमचं त्याच्यामध्ये प्रचंड हे आहे, कंट्रीब्युशन आहे की तो पुढे नेला, मंत्रिमंडळातून आपण तो पुढे नेला, कारण त्याच्यामध्ये काही काही कठीण निर्णय होते. कारण जर आपल्याला वरती जायचं असलं तर नेहमीचा जो मार्ग आहे तो मार्ग बदलून वेगळ्या मार्गाने जावं लागतं, नाही तर आपण जाऊ शकत नाही. त्याच्यामधला तुमचा जो सहभाग आहे तो फार मोठा होता. मी आत्ताच हे चालत असताना शैक्षणिक विकासाविषयी वाचलं आणि उदयजी म्हणतात, समाजाचा सर्वांगीण विकास हा शिक्षणावर अवलंबून असतो. त्या दृष्टीने शिक्षणाकडे जास्त डोळसपणे, जागरूकपणे पाहून शिक्षणाच्या नव्या वाटा यांनी विद्यार्थ्यांकरता उपलब्ध करून दिल्या आहेत आणि आपल्या रत्नागिरीतील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण स्थानिक पातळीवर उपलब्ध व्हावं आणि शिक्षणाचं केंद्रस्थान व्हावं हे याच्यावर तुम्ही जोर दिला आणि हा किती महत्त्वाचा आहे सांगतो मी. नाना, मी जागतिक मराठी परिषदेचा अध्यक्ष होतो 1998मध्ये आणि ज्ञानाधिष्ठित समाज या विषयावर मी बोललो त्याच्यामध्ये. आणि मी म्हटलं की इतकी वर्ष आपल्यावर ज्ञानेश्वरांचा आपल्या मनावर पगडा आहे आणि आता ज्ञानेश्वर तर हवेच, पण विज्ञानेश्वर व्हायला पाहिजे. हा पहिला भाग त्यातनं. सरस्वती आणि लक्ष्मी आपण वेगवेगळी पूजा करतो. आता सरस्वतीकडनं लक्ष्मीचे गाण्याचे मार्ग निर्माण झाले, ज्ञानातून संपत्ती निर्माण करणे ह्याचे मार्ग झालेले आहेत. आपण पाहिलं असेल स्टार्टअप्समध्ये आपण पाहिलं असेल बेडूक उडीहून हनुमान उडी आपण घेतलेली आहे. 2006मध्ये केवळ 476 स्टार्टअप्स होते आणि ते 5 वर्षामध्ये 70,000 झाले. हनुमान उडी. आणि त्यामध्ये युनिकॉर्न नावाचा भाग असतो. युनिकॉर्न म्हणजे बिलियन डॉलर मार्केट कॅप, कळलं का? आणि तसे मी पाहिलं की हे कुठून कुठून होत आहेत, तर त्याच्यामध्ये tier 3 cities, tier 2 cities, त्यातनं 50% तयार होतात. ह्याचा अर्थ काय की एखाद्या शेतकऱ्याचा मुलगासुद्धा 25, 26, 27, 28 वर्षाचा मुलगा हा ह्या ज्ञानाधिष्ठित हे जे आपण विकास करतो किंवा नवीन उद्योगधंदे करतो त्याच्यातनं तो मोठा होऊ शकेल. आज तुम्ही पहा, एनव्हिडिया ही जी कंपनी आहे ह्याचा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आपण जे म्हणतो हे भारताहून जास्त आहे एका कंपनीचं, आणि ती केवळ ज्ञानावर अवलंबून आहे, कळलं ना? तर त्यामुळे मी नेहमी म्हणतो विद्यार्थ्यांना की तुम्ही कुठे जन्मलात, कोणाच्या पोटी जन्मलात, कुठल्या परिस्थितीत जन्मलात, हे काही महत्त्वाचं नाही. तुमचं भविष्य हे तुमच्या हातात आहे आणि शिक्षण हे भविष्य आहे, हे त्यातला महत्त्वाचा भाग आहे. नाना आणि आम्ही बोलत होतो येताना, तर एका शाळेतले आम्ही निघालो, West Khetwadi upper primary school, municipal शाळा होती याच्यामध्ये महानगरपालिकेची शाळा मराठीत, मी महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, मराठीत शिकलो. नानासुद्धा आपणही महानगरपालिकेच्या शाळेत शिकलात, मराठीत शिकलात, तुमचंही काही बिघडलं नाही, माझंही काही बिघडलं नाही. हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये न्यूनगंड असण्याची काही आवश्यकता नाही. हा त्यातला एक भाग. दुसरा भाग मी महत्त्वाचा सांगू शकतो आपल्याला. माझाही जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला, माशेल नावाच्या गावी, गोव्यामध्ये. माझे वडील मी 6 वर्षाचा असताना गेले. माझी आई अशिक्षित होती. मला मुंबईला घेऊन आली आणि हाती पडेल ते काम तिने केलं. मी वयाच्या 12व्या वर्षापर्यंत अनवाणी चालत होतो. महानगरपालिकेच्या दिव्याखाली मी अभ्यास केला आणि Maharashtra State Secondary School Certificate Board जो होता, बोर्ड एक्झाम्स असायच्या त्यावेळी, त्याच्यामध्ये मी 1,35,000 विद्यार्थ्यांमध्ये 11वा आलो आणि त्यामुळे मला टाटा स्कॉलरशिप मिळाली. कळलं का? टाटा स्कॉलरशिप मिळाली. आणि विमानात आमचं बोलणं चालू होतं, तर ती म्हणाली, गंमत म्हणजे जसं म्हणालात आपण पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, त्यातलं जे पद्मभूषण आहे, कळलं का, ते मला आणि रतन टाटांना एकत्र मिळालं एका दिवशी, एका मागोमाग एक. शिक्षण म्हणजे भविष्य, ह्याचं आणखी दुसरं काय सांगता येईल. पण उदयजी, एक सांगावं असं मला वाटतं खास, म्हणजे मी मोठं भाषण करणार नाही आहे. खरंच मला वेळ दिला असता मी 2 तास तरी बोललो असतो. मला इतकं बोलावंसं वाटतंय हे पाहून सगळं. पण त्यातला एकच भाग मी सांगतो तुम्हाला, आणि तो म्हणजे शिक्षक. आणि शिक्षक घडवणं हे किती महत्त्वाचं आहे. मला आठवतं, मी 7वीत पास झालो जेव्हा, त्यावेळी 8वीत जायचं होतं आणि त्याच्यासाठी 21 रुपयांची आवश्यकता होती माझ्या आईला, कारण मी अनवाणी चालायचो. त्यानंतर युनिफॉर्म पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, 21 रुपये. आणि शेवटी तिला 21 दिवस लागले. तिची एक मैत्रीण होती गिरगावामध्ये, सॉरी चौपाटीवर एका ह्याच्यात ती गुजराती कुटुंबात काम करत होती आणि तिची जी पुंजी होती 21 रुपये, ती तिने दिली. आणि तोपर्यंत बराच वेळ लागला आणि तो एवढा वेळ लागला की चांगल्या शाळांमध्ये ॲडमिशन बंद झाल्या, आर्यन, विल्सन, चिकित्सक वगैरे. आणि मी एका गरीब शाळेत गेलो, पण मला सांगावंसं वाटतं की त्या गरीब शाळेत श्रीमंत शिक्षक होते. आणि त्यातले म्हणजे एक भावे सर. भावे सर म्हणजे चॉक अँड टॉक वगैरे नव्हे, त्यांना ते प्रयोग करून वगैरे दाखवायचं हे होते. आणि एकदा त्यांनी आम्हाला उन्हात घेऊन गेले, सूर्याच्या उन्हात, आणि ते एक भरगोल भिंग होतं, एक कागद होता, तो वर खाली केला आणि जेव्हा प्रखर बिंदू असा आला तिकडे, त्यावेळी म्हणाले की ही ती फोकल लेंथ आहे. आणि तो तसाच धरला आणि तो कागद जळला.
आणि मला मग ते म्हणाले, अशा प्रकारे जसं तू सर्व शक्ती केंद्रित केल्यास तर तू आयुष्यात काही करू शकतोस, काही मिळवू शकतोस. आणि त्यामुळे दोन गोष्टी झाल्या. एक तर फोकस करा, जे काही मी काम केलेलं आहे त्याच्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून केलं आहे, जसं आपणही करता, आपण सर्व करता. आणि त्याचप्रमाणे मला वाटलं science is so powerful, me scientist व्हायला पाहिजे. आणि त्याची गंमत सांगतो मी तुम्हाला. मी सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष होतो. अटलजी त्यावेळी पंतप्रधान होते. 2000 साली पुण्यामध्ये 5000 जवळजवळ सायंटिस्ट आले होते. आणि मी New Panchsheel for the New Millennium असं मांडलं त्यावेळी, कारण सहस्त्रकाचं पहिलं वर्ष होतं. आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षण, महिला केंद्रित समाज, ज्ञानाधिष्ठित समाज, महिला विद्यार्थी केंद्रित शिक्षण, महिला केंद्रित परिवार, ज्ञानाधिष्ठित समाज, अशी मी मांडणी 5 ह्याची केली होती. आणि त्या विद्यार्थी केंद्रित शिक्षणामध्ये मी भावे सरांचा उल्लेख केला होता. त्याच्यानंतर आम्ही जेवायला एकत्र बसलो. अटलजी होते, डॉक्टर कलाम होते, एक नोबल लॉरेट होते रिचर्ड हर्स्ट म्हणून, एक नोबल लॉरेट बॉब गर्ल्स म्हणून होते. आणि आमची सगळ्यांची चर्चा चालली होती. आणि ते म्हणाले, तुमच्यासारखे भावे सर आमच्याकडे नाही आहेत. नोबल लॉरेट म्हणाले, स्वित्झर्लंडमध्ये नाही आहेत. आणि त्यावेळी मला अटलजी हळूच मला म्हणाले, मशेलकरजी आपको पता है आजकल भावे सर क्यों नहीं होते? मी म्हटलं नाही सर. त्यावेळी ते मला म्हणाले, क्योंकि आजकल समाज में उनको प्रतिष्ठा नहीं है. ज्या समाजामध्ये शिक्षकाला प्रतिष्ठा नसते तो देश विकसित होऊ शकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या विषयावर आपण जास्त ध्यान द्यायला पाहिजे. आजकाल काय झालं आहे, गुगल हा गुरु झाला आहे नाही, कारण शेवटी जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये ज्ञानसंवर्धन, बुद्धिसंवर्धन, व्यक्तिसंवर्धन, विचार संवर्धन, क्षमता संवर्धन, समता संवर्धन, मूल्य संवर्धन हे सगळं व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं जर शिक्षण आपण केलं तर माणूस चांगला माणूस बनू शकेल. तर ह्यावर माझ्या मते जास्त लक्ष द्यायला पाहिजे. जसं मी म्हटलं की माझ्यासाठी हा फार भाग्याचा दिवस आहे. मला वाटलं नव्हतं नाना आपण आणि विकासजी आपण तुमच्या दोघांच्या मध्ये बसायचं मला भाग्य मिळेल. मी खरंच स्वतःला धन्य मानतो. आणि ही रत्नागिरीची आजची ही दुपार ही माझ्या आयुष्यातली एक सर्वात मोठी, सर्वात संस्मरणीय अशी दुपार आहे असं समजतो. धन्यवाद.